मुघल साम्राज्यातील एक ताकदवर बादशहा ज्याने दीर्घकाळापर्यंत संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य केले, जो अतिशय क्रूर आणि हिंसक होता. स्वतःच बादशाह होण्यासाठी त्याने स्वतःच्या बापाला कैदेत टाकले. मोठ्या भावाचा शिरच्छेद करून तो स्वतः बादशहा बनला. अशा या आलमगीर औरंगजेबाच्या कबरीविषयी सध्या संपूर्ण भारतभर विवाद सुरू आहे. भारतातील बराच जास्त मोठा वर्ग हा औरंगजेबाचा तिरस्कार करणार आहे आणि त्याचे कारणही सर्वांना माहिती आहे. पण काही जण औरंगजेबाचे समर्थन सुद्धा करतात, म्हणजे औरंगजेबाला ते मानतात. औरंगजेबामध्ये बरेच असे राक्षसी गुण होतेच, यात तीळ मात्र शंका नाही. त्यांनी स्वतःच्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवले होते की माझ्या मृत्यूनंतर माझी कबर कशी बनवावी. त्या मृत्यूपत्रामध्ये जे लिहून ठेवलेले आहे त्याचप्रमाणे त्याची कबर बनवलेली आहे. शहंशाह बादशहा रहमतुल्ला आलमगीर औरंगजेब असं औरंगजेबाचं पूर्ण नाव होतं. त्यानं असं म्हटलं होतं, माझ्या मृत्यूनंतर माझी मजार संगमरवरी उच्च प्रतीच्या दगडापासून बनवू नका, तर साधारण कच्च्या मातीपासून बनवा आणि मजारीवर एक मोगऱ्याचे झाड असलं पाहिजे. कबरीच्या वर कुठल्याही प्रकारची मखमली चादर ओढायची गरज नाही. घुमटाकार कबर नसायला हवी. साधारण प्रतीची पांढऱ्या रंगाची चादर त्याच्यावर ओढायची. ज्याप्रमाणे साधारण गरीब माणसाची कबर असते त्याचप्रमाणे माझी कबर असावी. सध्या त्याच्या कबरीच्या आजूबाजूला संगमरवरी मार्बलच्या जाळ्या लावलेल्या दिसतात, पण पूर्वी या संगमरवरी जाळ्याच्या जागेवर लाकडी जाळ्या होत्या आणि या जाळ्याच्या चारही बाजूला मातीच माती पसरलेली होती. पण इंग्रजी गव्हर्नर लॉर्ड कर्झन यांनी इसवी सन एकोणवीसशे एकवीसमध्ये हैदराबादच्या निजामाच्या विनंतीनुसार औरंगजेबाच्या मजारीच्या सभोवताल संगमरवरी जाळ्या बसवलेल्या आहेत. औरंगजेबाची अशीही इच्छा होती की माझ्या कबरीवर जास्त खर्च करू नये. औरंगजेब संपूर्ण हिंदुस्थानाचा बादशाह असताना सुद्धा तो नेहमी आपल्या हाताने टोप्या विणत होता. त्या टोप्या बाजारात विकून त्यापासून जे काही पैसे येत होते त्या पैशावर ते स्वतःचा आहार, स्वतःचे जेवण घेत होता. मृत्यूपूर्वी अगोदर त्याने अनेक टोप्या विणून ठेवल्या होत्या. त्या टोप्या विकून जे काही मिळकत मिळेल, पैसा मिळेल, त्यापासूनच माझी मजार म्हणजे माझी कबर बनवा अशी त्याची इच्छा होती. त्यांनी ज्या टोप्या बनवल्या त्या बाजारात विकल्या आणि त्याचे साडेतीनशे रुपये मिळाले होते. त्याचं म्हणणं असं होतं की हे संपूर्ण साडेतीनशे रुपयेसुद्धा माझ्या कबरीवर खर्च करू नका. मी पण एक माणूसच आहे, सर्वसामान्य माणसाप्रमाणे माझी कबर असली पाहिजे. त्याने आपल्या मोठ्या शहजादाला बोलवून असं सांगितलं की आपल्या साम्राज्यामधला एकही रुपया माझ्या कबरीवर खर्च व्हायला नको. त्या साडेतीनशे रुपयांपैकी केवळ चौदा रुपये पंच्याहत्तर पैशांमध्येच माझी कबर बनली पाहिजे. बाकी उर्वरित पैसे गरिबांमध्ये आणि फकीरांमध्ये वाटून द्यावेत. औरंगजेबाचा जन्म सोळाशे सोळामध्ये गुजरातमध्ये झाला होता. त्याचा मृत्यू सतराशे सातमध्ये अहमदनगरमध्ये, सध्याचे अहिल्यानगर या ठिकाणी झाला होता. म्हणजे जवळजवळ तो एक्क्याण्णव वर्ष जगला. औरंगजेबाचा मृत्यू तत्कालीन अहमदनगरमध्ये जरी झाला असला तरी त्याची कबर खुलताबाद या ठिकाणी आहे. त्याचे कारणही असे आहे की खुलताबादमध्ये औरंगजेबाच्या मजारीच्या बाजूला ख्वाजा सय्यद जैनुद्दीन चिश्ती या महान संताची कबर आहे. या महान संताचा त्या ठिकाणी दर्गा आहे.
औरंगजेब ज्यावेळेस जिवंत होता त्यावेळेस तो नेहमी या संताची उपासना करण्यासाठी यायचा. औरंगजेबाच्या हयातीत जरी या ख्वाजा चिश्ती संताचा चारशे वर्षापूर्वी मृत्यू झाला होता तरीही या दर्ग्यामध्ये येऊन औरंगजेबाला मनःशांती मिळायची. म्हणजे औरंगजेब या संताला आपला गुरु मानायचा. खुलदाबादला येऊन त्याने अशीही इच्छा व्यक्त केली की संपूर्ण हिंदुस्थानात माझा कुठेही मृत्यू होऊ द्या, पण मृतदेह माझा या ठिकाणीच गाळा आणि त्यावर मजार बांधा. औरंगजेबाच्या मजारीच्या बाजूला एक संगमरवरी स्तंभसुद्धा आहे, ज्यावर लिहिलं आहे की या जगात आलेल्या प्रत्येक माणसाला मरण निश्चितच आहे. त्या स्तंभावर औरंगजेबाचे खरे नावसुद्धा लिहिलेले आहे. त्याचं खरं नाव होतं अबुल मुझफ्फर मोहिनुद्दीन मोहम्मद. आपल्याला इथं ही गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की अखंड हिंदुस्थानाचा बादशाह असूनही औरंगजेबाची कबर केवळ चौदा रुपये पंच्याहत्तर पैशांमध्ये बनवलेली आहे, तेही औरंगजेबाच्या इच्छेनुसार. औरंगजेबाने संपूर्ण हिंदुस्थानावर जवळजवळ पन्नास वर्षापर्यंत राज्य केलं. तो निरंतर टोप्या शिवत असे. त्या टोप्या बाजारात विकून त्यापासून जे पैसे मिळत असेल त्यापासून तो स्वतःच्या जेवणाचा इंतजाम करत असे. त्याच पैशापासून तो स्वतःचे कपडेसुद्धा शिवत होता. मरतेवेळीसुद्धा त्याची इच्छा हीच होती की टोप्याच्या पैशामध्येच माझी कबर बनली पाहिजे. हे इथपर्यंत ठीक आहे, पण केवळ एवढ्या गोष्टीवरून औरंगजेब महान होऊ शकत नाही. तो एक महान प्रशासक होता हे त्रिकालाबाधित सत्य आहे, पण तो एक क्रूरकर्मा, कपटी आणि राक्षसी प्रवृत्तीचा बादशाह होता. त्यामुळे कोणीही त्याचं उदात्तीकरण करू नये. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची कबर खोदण्याचा जो विषय सुरू आहे त्यात राजकारणी लोकांचा दोन धार्मिक गटांमध्ये भांडण लावण्याचा उद्देश आहे. त्याची कबर खोदून औरंगजेबाचा इतिहास नष्ट करता येणार नाही. आणि खरंच औरंगजेबाचा इतिहास नष्ट झालाच तर येणाऱ्या पिढीला आपण काय सांगणार की आपल्या शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी कोणत्या शत्रूशी लढा दिला? तो शत्रू किती बलाढ्य होता, तरीही त्याच्यापुढे आपले शिवशंभू झुकले नाहीत. कोणाचेही स्मारक, कबर पाडून त्याचा इतिहास नष्ट करता येत नाही.